ज्या राज्यात आपली नियुक्ती झाली त्या राज्यातील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री व इतरांची सविस्तर माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी घेणं अपेक्षित आहे केंद्रीय लोकसेवा आयोगानं त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करावी एका आय पी एस अधिकाऱ्यांना राज्याचे उपमुख्यमंत्री कोण हे कळत नसेल तर ते त्यांच्या शिक्षणाचं दुर्दैव म्हणावं का पूजा खेडकरांप्रमाणे अंजना कृष्णांची नियुक्ती बनावट कागदपत्रांद्वारे झाली आहे का असा संशय राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी व्यक्त करून त्यांच्या चौकशीची मागणी केली आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सुद्धा संबंधित महिला अधिकाऱ्यांनी बदनामी केल्याचा आरोपही त्यांनी केला सोलापूर कुर्डू भागातील मुरुमुपसा करत असताना महिला पोलीस उप अधीक्षक अंजना कृष्णा यांनी कारवाई केल्यानंतर येथील एका कार्यकर्त्यानं थेट अजित पवारांशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला अजित पवार व संबंधित महिला अधिकाऱ्यांच्या संवादाची एक चित्रफित समाज माध्यमातून प्रचंड प्रसारित झाली त्या चित्रफितीतील संभाषणावरून राज्यात वाद निर्माण झाला या प्रकरणात राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी अजित पवारांची पाठराखण करत संबंधित महिला अधिकाऱ्यांवर टीका केली ते म्हणाले महिला पोलीस उपाधीक्षक अंजना कृष्णा यांची वागणूक अयोग्य आहे त्यांनी मुख्यमंत्री अजित पवार यांची बदनामी केली एस अधिकाऱ्यांना नियुक्त झालेल्या राज्यातील उपमुख्यमंत्र्यांची माहिती नसेल तर त्यांच्या शिक्षणावर संशय येत आहे पूजा खेडकरच्या धर्तीवर केंद्रीय लोकसेवा आयोगांना त्यांच्या कागदपत्रांची तपासणी करावी यासाठी आयोगाला पत्र पाठवलंय चौकशी करून तत्काळ निलंबित करावे नियुक्तीमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ असू शकतो संविधानानुसार सर्वांना समान अधिकार आहेत त्या महिला अधिकाऱ्यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचा अवमान केला त्याचं काय असा प्रश्न देखील मिटकरी यांनी उपस्थित केलाय शेतकऱ्यांना गुंडा ठरविण्याचं काम करणाऱ्या व मगरूर अधिकाऱ्यांची पाठराखण करत महिला अधिकाऱ्यांचा अपमान केला म्हणून आरोळी ठोकणारे यशोमती ठाकूर असो तथाकथित समाजसेविका असो वा मशालीचा दादा हो वाजणारा भोंगा असो स्त्रीत्वाचा आवणा सुडबुद्धीनं वागत असेल तर त्याला करंटेपणा म्हणतात अशी टीका देखील अमोल मिटकरी यांनी केली राज्यातील शेतकरी गुंडा आहेत का याचं काँग्रेसनं उत्तर द्यावं असं देखील ते म्हणाले